अनुसूचित जमातीचे आरक्षण द्या मागणीसाठी बंजारा समाजाचा घाटंजीत मोर्चा. बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण द्या निवेदन देण्यासाठी निघालेल्या रॅलीचे मोर्चात झाले रूपांतर. घाटंजी तहसीलवर हजारो बंजारा समाज एकवटला. आदिवासी समाज बांधवांच्या महाराष्ट्रातील 7% आरक्षणाला धक्का न लावता बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचे स्वतंत्र आरक्षण मिळावे या मागणीकरिता घाटंजी तालुक्यातील बंजारा समाजाने तहसीलदार यांच्यामार्फत महाराष्ट्र शासनाला निवेदन सादर केले. संपूर्ण भारतातील बंजारा समाजाची सांस्कृतिक समानता, समान बोलीभाषा, वेशभूषा, जीवनशैली, पारंपरिक पद्धती, रोटी बेटी व्यवहार, देवधर्म, धर्मगुरू संत सेवालाल महाराज यांची उपासना ही सर्व समान असूनही इतर राज्यात अनुसूचित जमातीमध्ये असलेला बंजारा समाज महाराष्ट्रात मात्र एसटी आरक्षणापासून वंचित आहे. राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोगाने अनेक वेळा समाजाला एसटी प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्याची शिफारस केंद्र व राज्य शासनाला केलेली आहे. हैदराबाद राज्याच्या सन 1921च्या गॅझेटमध्ये बंजारा लंबाडी समाजाचा स्पष्ट उल्लेख ट्रायबल कम्युनिटी म्हणून आहे. तेलंगणा, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान इत्यादी राज्यात बंजारा समाजाला एसटी प्रवर्गात समाविष्ट केले गेले आहे. युनेस्कोच्या नोमॅडिक ट्राईब स्टडीमध्ये बंजारा समाजाला प्रिमिटिव्ह ट्रायबल ग्रुप म्हटले आहे. महिलांचे व मुलांची दैनंदिन स्थिती युनिसेफ या जागतिक संघटनेने नोंद केली आहे. बंजारा हे सर्व ट्रायबल डिप्रिवेशनला सुसंगत असूनही एसटी दर्जा नसल्यामुळे बंजारा समाजाचे सामाजिक व आर्थिक स्तर खालावली असल्याची भावना समाजाकडून व्यक्त करण्यात येत आहे. समस्त बंजारा समाजाकडून निवेदन सादर करून आजवर बंजारा समाजाचा इतिहास, परंपरा, जीवनशैली, शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक दयनीय स्थिती बघितल्यास बंजारा समाज अनुसूचित जमाती एसटी प्रवर्गात समाविष्ट होण्यास पात्र असून केवळ महाराष्ट्र राज्यात VJNT प्रवर्गात समाविष्ट करण्यात आले आहे. परिणामी बंजारा समाजावर आजपर्यंत घोर अन्याय झाला असून हैदराबाद गॅझेट, महसूल रेकॉर्ड आणि प्रशासकीय पुरावे लक्षात घेता समाजाला अनुसूचित जमातीचे स्वतंत्र आरक्षण देण्याची निवेदनाद्वारे मागणी केली. संत सेवालाल महाराज मंदिर, प्रोफेसर कॉलनी येथून हजारोच्या संख्येने तहसील कार्यालयावर वाजत गाजत निघालेल्या बंजारा समाजाच्या रॅलीचे रूपांतर मोर्चात झाले. तालुक्यातील सर्व गावातून बंजारा वेशभूषेत महिला, तरुण व पुरुष मंडळी मोठ्या प्रमाणावर सहभागी झाले होते. inews28 Ghatanji तालुका प्रतिनिधी नितीन पवारची रिपोर्ट.